Panchanaama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
देवगोई घाटात एस.टी. पलटी झाल्याने एकच खळबळ, प्रवासी वर्गात भीतीचे वातावरण. एसटीच्या ब्रेक फेल झाल्याचे अपघाताचे कारण सांगण्यात आले. देवगोई घाटात अपघाताचे सत्र सुरू, उपाययोजना करण्याची गरज. नंदुरबार जिल्ह्यात गेल्या काही महिन्यापासून अपघाताचे प्रमाण वाढले असून अपघातात अनेकांचे प्राण गेले, काहींना अपंगत्व आले आहे. विशेष करून नंदुरबार जिल्ह्यात नवापूर तालुक्यातील महामार्गावर व कोंडाईबारी घाटात सर्वाधिक अपघात झाले आहेत. अपघात थांबत नाही तोच आज नंदुरबार जिल्ह्यातील अक्कलकुवा आगाराच्या वडफली मुक्कामी गेलेली बस MH 06 BL 8665 परत येत असताना देवगोई घाटात एसटी पलटी झाली आहे. या अपघातामुळे परिसरात व एसटी महामंडळात एकच खळबळ उडाली आहे, तर प्रवासी वर्गात भीतीचे वातावरण पसरले आहे. एसटीच्या अपघात झाल्याचे कारण ब्रेक निकामी झाल्याचे सांगण्यात आले आहे. या अपघातात 9 जण जखमी झाले असून त्यात चालक आणि प्रवासी गंभीर जखमी झालाय. घाटात बस आडवी पडली असल्याने वाहतूक ठप्प झाली आहे. वाहनांच्या रांगा लागलेल्या आहेत. पोलिसांनी घटनास्थळी दहावी असून महामार्गावर सोडीत वाहतूक करण्याची प्रयत्न सुरू आहेत. परिसरातील नागरिकांनी धाव घेऊन जखमींना रुग्णालयात दाखल केले असल्याचे सांगण्यात आले. घाटात यापूर्वी अनेक अपघात झाले असून त्यावर उपाययोजना करणे आवश्यक असल्याचे चालक व प्रवासी वर्गात बोलले जात आहे. Panchanaama News, Navapur.